पेठमध्ये आपण पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे आणि या वसाहतच्या बाजूने शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात शेती आहे आणि या शेतीत केमिकलयुक्त पाणी येत असल्याने अनेकांच्या विहिरीला काळं, निळं, पिवळ्या विविध रंगाचं पाणी येत असं आहे आणि हे पाणी आल्यामुळे काय झालं की शेतात होणारं उत्पन्न हे अत्यंत घटलं असून ही भूमी अधिग्रहण करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. शासनाने ही भूमी अधिग्रहण केली, परंतु पुढची जी प्रोसिजर करायला पाहिजे होती ती अजून प्रोसिजर थांबवलेली आहे. त्यामुळे शेतकरी आज इथे माझ्यासोबत शेतीच्या बांधावर आपण पाहू शकता, हे सर्व शेतकरी बांधव आहे आणि आज यांची कैफियत आपण ऐकणार आहोत. शासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी सुद्धा हे करत आहेत.
इथे बसलेलो आहो आज औद्योगिक वसाहत अतिरिक्त क्षेत्र नांदगाव पेठ. या बाजूलाच वस्त्रोद्योग महामंडळ संकुल आहे. या संकुलनामधून येणारं रासायनिकयुक्त आणि दूषित पाणी हे दोन हजार सोळापासून चालू आहे. त्याबाबत आम्ही अनेक तक्रारी शासनापावतर, जिल्हाधिकाऱ्यापावतर केलं. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी यांनी तीस अकरा दोन हजार अठराला याच्यावर एक समिती नेमली. ते समितीने आम्हा आमच्या शेताच्या बांधावर एकोणतीस एक दोन हजार एकोणीसला भेट दिली आणि त्यांचा अहवाल पंधरा सात दोन दोन हजार एकोणीसला शासनाला व संबंधित विभागाला सुपूर्द केला. त्याच्यानंतर असं ठरण्यात आलं, त्या अहवालामध्ये असे दोन मुद्दे होते की ही शेतकऱ्यांनी जी मागणी केलेली आहे ही अतियोग्य आहे आणि हे रासायनिक पाण्यामुळे ह्या शेती बेकार झालेल्या आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांची शेती अधिग्रहण करावी. त्याप्रमाणे वीस तीन दोन हजार वीसला औद्योगिक वसाहत अमरावती प्रादेशिक अधिकारी यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आणि शासना शासनाने दोन पाच दोन हजार बावीसला नोटिफिकेशन काढून ही सत्तावीस हेक्टर जमीन अधिग्रहण करावं, भूसंपादित करावी असं ठरलं. आता वीस वय वीस महिन्याचा कालावधी होऊन कार्यप्रणाली फार संथगतीनं सुरू आहे. तरी आम्ही या माध्यमातून शासनाला निवेदन करतो की ही सगळी प्रक्रिया एकोणतीस दोन दोन हजार चोवीस पात्र आठ आटपावी, अन्यथा आम्ही याच धुऱ्यावर आंदोलनाला बसण्यास तयार राहू.
शासनाने काय तुमच्यासोबत करार केला होता या संदर्भात?
शासनाचा काहीच करार नाही, फक्त आम्हाला बत्तीस दोनची नोटीस मिळाली आहे. त्या नोटीसपासून आम्हाला काहीच नाही, काय भाव आहे काय नाही, काहीच प्र कोणत्याच प्रकारची प्रक्रिया नाही. आत्ता त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही जे आक्षेप नोंदवले होते त्या आक्षेपावर आक्षेप निपटारा झालेला नाही, जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत आम्ही पुढील कारवाई करू शकत नाही. म्हणून त्या शासन दरबारी प्रक्रिया आहे. हे आता आम्ही एम आय डी सीकडे जातो तर ते सांगते आम्हाला एस डी ओकडे प्रलंबित आहे, एस डी ओकडे जातो तर ते सांगते आम्हाला एम आय डी सीमध्ये प्र प्रलंबित आहे. म्हणून कुठंतरी याच्यातून एक धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे. याबद्दल कलेक्टर महोदयाच्या निर याच्या अध्यक्षतेखाली एक शेतकरी, एस डी ओ आणि एम आय डी सी अधिकारी यांची संयुक्त भेटी मिटिंग घेणे घेण्यात यावी आणि समोरची प्रोसेस कशी कशी आहे हे आम्हा सर्व शेतकऱ्यांना याची माहिती देण्यात यावी.
हे शेतात जे नुकसान होऊन राहिले एकंदरीत या पाण्यामुळे, तर त्या किती लाख रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं आतापर्यंत झालं असेल?
शेतीचं नुकसान तर असं झालं की आज म्हणजे ह्या जेव्हा प्रकल्प झाला हा साठ चाळीस फॉर्म्युला होता. येणारं पाणी हे साठ टक्के शुद्ध होतं आणि चाळीस पाणी चाळीस टक्के पाणी इथेच मुरत होतं. आजही चाळीस टक्के पाणी या जमिनीत मुरलेलं आहे. म्हणजे घरून आम्हाला पाणी प्यायला आणावं लागते. या शेतीतलं पाणी, विहिरीतलं पाणी कोणतंच पिण्यायोग्य नाही आहे.
या पाण्यामुळे काय दुष्परिणाम झाले परिसरात?
पाण्यामुळे असे दुष्परिणाम झाले का तुमचे पिकं राहत नाही, संत्रा वाढला, त्याच्यानंतर पायाला खाज येते.
सोबतच आता शासनाचं तुमचं काय म्हणजे भूमिका काय असेल की शासनाने हे तुमचं ऐकत नाहीये, तुम्हाला योग्य न्याय मिळत नाही, तुमची भूमिका ठाम भूमिका काय असेल?
शासनाला आमचं एकच निवेदन आहे की आता ज्या काही तुमच्या प्रोसेस आहे त्या तुम्ही एकत्र बसून सगळं निपटारा करा एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत आणि आमचा जो काही मोबदला असेल भूमी संपादन करून आम्हाला द्यावा, अन्यथा आम्ही इथं मग आंदोलन करा.
औद्योगिक वसाहतीच्या या माध्यमातून जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे तर ते नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी एकवटले असून आंदोलनात्मक भूमिका त्यांची ठरलेली आहे आणि जर शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाला नाही तर शेतीच्या बांधावर बसून रावटी आंदोलन शेतकरी करणार आहे. नांदगाव पेठेतून दिनकर सुंदरकर.